नमस्कार, आज आपण शिकूयात मराठी म्हणी आणि त्यांचे अर्थ. एक, उंटावरून शेळ्या हाकणं. अर्थ, मोठ्या पदावर असून सुद्धा साधं काम करणं. दोन, आधी पोटोबा मग विठोबा. अर्थ, आधी पोटभर खाणं महत्त्वाचं, मगच इतर गोष्टी. तीन, दूरचा ढग गडगडाटी. अर्थ, जे दूर आहे ते फार मोठं वाटतं, पण प्रत्यक्षात काही नसतं. चार, अति तिथे माती. अर्थ, कोणतीही गोष्ट जास्त केली तर तिचा परिणाम वाईटच होतो. पाच, अंधारात ठेवणं. अर्थ, माहिती न देता एखाद्याला अज्ञानात ठेवणं. सहा, जशी करणी तशी भरणी. अर्थ, आपण जे करतो त्याचे परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. सात, थेंबे थेंबे तळे साचे. अर्थ, थोडं थोडं जमा केल्याने मोठं होतं. आठ, नाचता येईना अंगण वाकडे. अर्थ, स्वतःचा दोष झाकून दुसऱ्यावर टाकणे. नऊ, आपला हात जगन्नाथ. अर्थ, स्वतःच्या मेहनतीवर आणि कर्तृत्वावर विश्वास ठेवणे. दहा, दुष्काळात तेरावा महिना. अर्थ, आधीच संकटात आणखी संकट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.